गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, साऊंड सिस्टीम मालक, चालक, गणेश मंडळाचे सदस्य यांची बैठक डीवायएसपी अण्णासाहेब जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत भारती विद्यापीठाच्या हॉलमध्ये घेण्यात आली. यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कुलकर्णी हे देखील उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी कायदा व्यवस्था राखून गणेश उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, साऊंड सिस्टीम मालक, चालक, गणेश मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणेशोत्सव साजरा करत असताना निर्माण होणाऱ्या समस्या, अडचणी याबाबत पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा केली. पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी गणेश उत्सव साजरा करत असताना घ्यावयाची काळजी यावर सर्वांना मार्गदर्शन केले. तर सांगली शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. गणेश उत्सव साजरा करत असताना कायदा सुव्यवस्था अबाधित राखून गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन करण्यात आले.
सूचना अशा आहेत की संबंधित सर्व विभागाच्या पूर्व परवानग्या जरूर घेण्यात याव्या आणि त्या परवानग्या घेऊनच मंडपाची बांधणी आणि मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात यावी. मंडपाची उभारणी करत असताना रोडवरील दोन तृतीयांश भाग हा वाहतुकीसाठी खुला ठेवायचा आहे. म्हणजे रस्ता जर शंभर फुटे असेल तर त्यातला फक्त चाळीस फूट तुम्हाला वापरायला मिळेल, साठ फूट हा रस्ता वाहनांसाठी ठेवायचा आहे. गणेशोत्सव मंडळाने जबरदस्तीने वर्गणी कोणाकडूनही गोळा करायची नाही, स्वेच्छेने दिली ती घ्यावी अथवा मंडळाने स्वतःचा खर्च स्वतः उभारायचा आहे. यावर्षी इलेक्शन आहे त्यामुळे तुम्हाला खर्चाचा काही अडचण असणार नाही असं मला वाटतं. एक गाव एक गणपती, एक वार्ड एक गणपती, एक प्रभाग एक गणपती असं जर काही करता आलं तर जरूर करावं, ही संकल्पना चांगली आहे. गणेश मूर्ती ही गणेश मूर्तीची उंची ही लहान व शक्यतो गणेश मूर्ती ही पर्यावरणपूरक, म्हणजे मगाशी एका आमच्या कार्यकर्त्याने सांगितलं की ती नदीमध्ये विरघळत नाही आणि त्यामुळे ती विटंबना झाल्यासारखे वाटते. तर अशा वेळेला शक्यतो मूर्तीची लिमिटेड आणि शाडू मातीची असली तर अतिशय उत्तम, पटकन ती नदीच्या पाण्यामध्ये विरघळून जाईल, विटंबना झाल्यासारखं वाटणार नाही. आक्षेपार्ह देखावे कुठल्याही मंडळाने उभारायचे नाहीत, आक्षेपार्ह गाणी, पोस्टर्स, बॅनर्स लावायचे नाहीत. गणेशोत्सव मंडळांनी परवानग्या घेत असताना दिलेल्या नियम अटींचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेऊन शासनाने निर्गमित केलेल्या सर्व सूचनांचे पालन करायचे आहे. श्रींच्या मूर्तीचे आगमन विसर्जनाच्या वेळी समाजासमोर, इतर समाजाच्या धार्मिक स्थळासमोर जाणीवपूर्वक मिरवणुका थांबवून ढोल वाजवणे, गाणी वाजवणे, मोठमोठ्याने हातवारे करून नाचणे अशा पद्धतीचे आक्षेपार्ह कृत्य करू नयेत. आक्षेपार्ह घोषणाबाजी, आक्षेपार्ह गाणी, गुलाल, इतर रंगांची उधळण करू नये. मुद्दाम प्रार्थना स्थळांसमोर फटाके फोडू नयेत. श्रींच्या आगमनाचे व विसर्जनाच्या वेळी ध्वनी प्रदूषण कायद्याचे कुठेही उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेशोत्सव मंडळाने आवश्यक त्या सर्व परवानग्या घेऊन मंडळाची स्थापना, मिरवणुकांचे नियोजन करावे. मिरवणुकांचे मार्ग तुमच्या परवानगी अर्गा अर्जासोबत अगोदरच द्यावे, तुम त्यामध्ये वेळा द्याव्यात, म्हणजे आम्हाला दोन मंडळं एकमेकांना आडवी येणार नाही त्याची दक्षता घेता येईल. संबंध त्याचप्रमाणे परवानगीसोबत सादर होणाऱ्या देखावे यांचे छायाचित्रासोबत माहिती पोलीस ठाणे सादर करावी. गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केल्यापासून मूर्तीचे विसर्जन होईपर्यंत संरक्षणाची मूर्ती गणेश मूर्तीच्या संरक्षणाची जबाबदारी ही संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर व सदस्यांवर राहील. मंडळाने चोवीस तास त्याकरता स्वयंसेवक नेमायचे आहेत. मंडळाच्या ठिकाणी देखावे उभारणी तसेच विद्युत रोषणाई यामुळे शॉर्ट सर्किट होऊन अनुचित प्रकार घडू नयेत याची काळजी घ्यायची आहे. इलेक्ट्रिक ऑडिट आणि स्टेजचं ऑडिट म्हणजे तुमच्या स्टेजवर किती लोक उभं राहू शकतात, किती भार पेलला जाऊ शकतो याचं ऑडिट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे त्याचं मजबूतीकरण करायचं आहे. गणेश प्रत्येक गणेशोत्सव मंडळाला यावर्षी सी सी टी व्ही कॅमेरे लावणे कंपल्सरी केलेले आहे. जर तुम्हाला गणेशोत्सवाच्या दहा दिवसासाठी लावायचा असेल तर जरूर लावा, आणि जर मंडळाकडे पैसे असतील थोडेफार वर्गणीतून शिल्लक राहणार असतील तर कायमस्वरूपी त्या ठिकाणी तुमच्या मंडळाच्या ठिकाणी C C T V camera लावावा, ही आमच्या पोलीस दलातर्फे व शासनातर्फे तुम्हाला विनंती आहे.
उपस्थित असणारे या गणेश मंडळाच्या बैठकीकरता आलेले शांतता समितीचे सदस्य, सर्व मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर पदाधिकारी, तसेच उपस्थित असलेले वेगवेगळ्या घटकाचे प्रतिनिधी, कोणी बँजो पथक किंवा आणखी इतर डी जे संघटना असेल किंवा साऊंड सिस्टीमचे काही पदाधिकारी असतील, त्या सर्वांचं या बैठकीच्या निमित्ताने मी स्वागत करतो. आताच आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी मोरे साहेबांनी आपल्याला सर्व सविस्तर सूचना सांगितलेल्या आहेत, कुलकर्णी साहेबांनी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे त्याच सूचना परत रिपीट होणार नाहीत याची मी काळजी घेतो. बराच वेळ आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपले विचार मांडलेत, आमच्याकडून काही सूचना ऐकून घेतल्यात. आपणा सर्वांना आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्याच्या मी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने ही बैठक जी आहे ती आपण आधीच घेतलेली आहे, बराच वेळ आधी घेतलेली आहे. मला वाटतं आपण सात तारखेला त्या ठिकाणी प्रतिष्ठापना होणार आहे, तर आपण आजच बैठक आयोजित करण्याचं कारण असं आहे की बरीच मंडळं म्हणतात की आम्हाला हे आधी माहीत नव्हतं किंवा आमच्याकडून आधीच ऑर्डर दिली गेली किंवा आमच्याकडून आधीच काही नियोजन झालेलं आहे, तर तसं होऊ नये म्हणून ॲडव्हान्समध्ये बैठक घेऊन आपणा सर्वांना त्या ठिकाणी आम्ही सूचना देतोय.
जे महत्त्वाचे मुद्दे होते की गण गणेशाची स्थापना करत असताना आपलं जे मंडळ आहे ते बऱ्याच बरीच मंडळ ही रस्त्यावरती त्या ठिकाणी स्थापन होतात, म्हणजे गणेशाची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी करतात, परंतु त्याची सुप्रीम कोर्टाची जी गाईडलाईन्स आहे त्यानुसार आपण ते दोन तृतीयांश भाग मोकळा ठेवून तशी करा. सगळ्यात महत्त्वाचा विषय मी जो बोलणार आहे तो आहे साऊंडची मर्यादा, म्हणजे ध्वनी मर्यादा जी आहे तर त्या अनुषंगाने, तर ते माननीय सर्वोच्च न्यायालय असेल किंवा ध्वनी प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल तर यांनी ज्या मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्याचं वारंवार त्या ठिकाणी उल्लंघन होताना दिसून येते. आपण सर्वजण सुजाण नागरिक आहोत, त्या ठिकाणी आपल्याला या अतिशय वाईट पद्धतीनं ध्वनी प्रदूषणाचे जे परिणाम होतात त्याची जाणीव असून देखील परत परत त्या गोष्टी होत आहेत, तर ते होऊ नये त्याच्याकरता पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी सांगतोय की मागील एक वर्षभरात आम्ही जवळजवळ चाळीस मंडळांवरती, मग ते गणेशोत्सव मंडळ असतील, शिवजयंतीचे मंडळ असतील किंवा आणखी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिथं जिथं डीजे वाजवून त्या ठिकाणी ध्वनी प्रदूषण झाले अशा चाळीस मंडळांवरती आम्ही कारवाई केलेल्या आहेत.